नमस्कार, मी बाळासाहेब अजबे आपल्यासमोर लाईव्ह याच्यासाठी आलेलो आहे की ज्या विविध योजना शासनाने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केल्या, त्या संदर्भामध्ये जी जी महिलांची योजना आहे, बहीण लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि लाडकी लेक जी योजना आहे आणि त्या योजनेच्या संदर्भात जी गर्दी महिला तालुक्याच्या ठिकाणी कागदपत्र जमा करण्यासाठी करायला लागले, ते करण्याची आवश्यकता नाही. उद्यापासून आम्ही प्रत्येक गावामध्ये कॅम्प लावणार आहेत. एका तलाट्याकडे समजा 4-5 गाव आहेत तर येत्या 4 दिवसामध्ये आपल्या गावाचा नंबर त्याच्यामध्ये येईल आणि आम्ही तिथं जागेवर कॅम्प लावून आपले कागदपत्र तिथं जमा करणार आहेत. मी त्या समितीचा अध्यक्ष आहे, तहसीलदार हे त्या समितीचे सचिव आहेत. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही ही काळजी आम्ही घेणार आहे. जर कुणाला अडचण आली तर त्यांनी आमच्या ऑफिसला संपर्क साधा आणि प्रत्येक गावामध्ये कॅम्प लावून त्या ठिकाणी तलाठी आणि ग्रामसेवक हजर राहतील, त्यांच्याकडून ते कागद जागेवर घेतले जातील. आणि जे तहसीलचं उत्पन्नाचं जे काढायचं आहे ते तहसीलमध्ये एक कमिटी बसून आम्ही ज्या फॉर्मला उत्पन्नाचा दाखला लागतोय, कारण काही केसरी आणि जे हे कार्ड आहे त्याला दाखला लागत नाही उत्पन्नाचा, आणि ज्याला लागतोय त्याला तहसीलमध्ये आम्ही एक कमिटी नेमून तिथं ते दाखले देऊ. त्याच्यामुळे कुणीही पळापळी करायची गरज नाही. आणि त्या त्या ठिकाणी असे पत्रक आम्ही तयार करून ते पत्रक सगळ्या ज्या योजना आपल्या ज्या शासनाने जाहीर केल्या त्या योजनांच्या संदर्भातली माहिती आपल्याला तिथं जागेवर दिली जाईल, आपल्याला फॉर्म तिथं जागेवर दिला जाईल. ह्या ज्या योजना आहेत, मग विविध योजना इतर शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या योजना असतील किंवा गॅस सिलेंडरच्या बाबतीतली योजना असेल किंवा सोलर पंपच्या बाबतीतली योजना असेल किंवा आरोग्याच्या योजना असतील किंवा इतर मुलांच्या शिक्षणाच्या योजना असतील, विद्यार्थ्याच्या विद्यार्थिनीच्या शिक्षणाच्या योजना असतील, ह्या सगळ्या योजनांबद्दलचं पत्रक आम्ही तुम्हाला तिथं देऊ. त्याच्यामुळे कुणीही कुठं जायची गरज नाही, कुणीही पळापळी करायची गरज नाही. आणि आता ऑनलाईन जे ते पोर्टल त्याचं चालू नाही, कारण अजून ते ॲप तयार व्हायचे, आज किंवा उद्या ते तयार होईल. ऑनलाईन ऑफलाईन सुद्धा आपण अर्ज केले तरी जमते. पालकमंत्री हे ह्या कमिटीचे त्या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण ह्या बाबतीत काळजी घेणार आहेत आणि आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळणार आहे, मिळेल कसा हे आम्ही पाहणार आहे. त्याच्यामुळे कुणीही काळजी करायची नाही आणि कुणीही पळापळी करू नका अशी मी सगळ्यांना विनंती करतो.